नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकतीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका पाऊस देखील आणि कोणत्या भागात ढगाळ स्थिती राहील सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात काही भागात मध्यम, काही भागात हलका तर काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळत आहे. तसे भुवनेश्वर, कोरबा, रायपूर, धनबाद, कोलकाता या भागामध्ये वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय होत आहे. तसे अरबी समुद्राकडूनही बाष्पयुक्त वारे काही प्रमाणात येत आहे. तर या स्थितीचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात मध्यम स्वरूपात तर काही भागात जोरदार तर काही भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर आज तारीख एकतीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर असणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मध्यम जोरदार तर हलका पाऊस बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूयात दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज केरळ आणि तमिळनाडूच्या दक्षिण भागामध्ये मध्यम हलका पाऊस राहील. केरळच्या उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी राहील. तसे कर्नाटक आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे मध्यम हलका असून गोवा राज्यात जोरदार पावसाचा अंदाजा पणजी, वास्को दा गामा, तिक्सा, आलगोटे, साखळी या भागात जोरदार पावसाचा अंदाजा सायंकाळच्या वातावरणात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबाद, नंदलाल आणि आंध्र प्रदेशाचा पश्चिमी परिसर मध्यम हलका पाऊस राहील. विशाखापट्टणम, रामगुंडम, जगदलपूर इकडे मध्यम हलका राहील. भुवनेश्वर, कोलकाता इकडे मध्यम स्वरूपात राहील. राऊरकेला, कोरबा, धनबाद, कोलकाता मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कोकण विभागात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक या विभागात किनारपट्टीच्या भागात आणि किनारपट्टीलगत असलेले जिल्हे पुणे, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये मध्यम हलका पाऊस राहील. सांगली आणि सोलापूर, अहिल्यानगरचा आणि पुणे जिल्ह्याचा परिसर या भागात सायंकाळच्या वातावरणात ढगाळ स्थिती राहील. नाशिक जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी रिमझिम पावसाचा अंदाज आहे.
तसेच स्थिती धुळे जिल्ह्यात देखील बघायला मिळणार आहे. मात्र जळगाव जिल्ह्यामध्ये मध्यम पावसाचा अंदाज. चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जामनेरला मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे मध्यम स्वरूपात राहील. बीड आणि धाराशिवलाही मध्यम हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर, मुरकी, रावणकोला, श्रीरामतबार इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर नांदेड भागाला या जिल्ह्याकडे नांदेड भागाला बसमतपूर्ण मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्यात परभणी, झरी, बोरी, जिंतूर, परतूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, कळमनुरी, इनापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिठाट, मालेगाव, परतूर, महसूल जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतर भागात हलका पाऊस राहील. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, खेलवड, बुलढाणा तसेच खामगाव, शेगाव, दिघी, नांदुर्णा या भागातही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसे अकोला जिल्ह्याच्या पश्चिम भागात हलका मध्यम पाऊस राहील. यवतमाळ, वर्धा, अमरावतीला ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तसेच कोडाली, काटोल, नागपूर, उमरी, सावनेर हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर भंडारा जिल्ह्यात सायंकाळच्या वातावरणात जोरदार पावसाचा अंदाज. भंडारा, वर्धी, धर्मपुरी, असोली, कंधारी, रामटेक, कामठी, वनेरा, घोटी, बडेगाव, विचवा जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर गोंदिया जिल्ह्यात पावसाचा अंदाज गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा, गोंदिया, रांजेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तुमसर जिल्हा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या वातावरणात पावसाचा अंदाज हा कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, घाटमाथ्याचा परिसर आणि कोकण विभागालगतचे जिल्हे पुणे, सातारा, कोल्हापूर इकडे हलका मध्यम पाऊस राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, पुणे, सातारा, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, बीड आणि जालना, श्री छत्रपती संभाजीनगर ढगाळ स्थिती या भागात राहील. नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण राहील. जळगाव जिल्ह्यात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिमला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. तर अमरावती जिल्ह्यात पावसाचा अंदाज बडनेरा, अमरावती, चांदूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज असून इतर भागात हलका पाऊस राहील. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया मध्यम हलका पाऊस राहील. तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान देसिंग, दिगुरी, कुरखेडा, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा मुसळधार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान गडचिरोली जिल्ह्याच्या या भागात राहील. चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ इकडे हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या आणि रात्रीच्या वातावरणामध्ये देखील बघायला मिळणार आहे.
तसेच मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्रात कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. आणि तसेच विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया मध्यम स्वरूपात असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर किनारपट्टीच्या भागात मध्यम हलका पाऊस राहील आणि नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिमलाही हलका मध्यम पाऊस राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे गडचिरोली जिल्ह्यातही दक्षिण भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज मुलचेरा, एटापल्ली, भामरागड, पासेवाडा, सुंद्रा या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.